नमस्कार, माझे नाव पूनम नारायण मोरे. मी जिल्हा परिषद भंडारा येथे शिक्षण सेवक म्हणून काम करते. माझी इतकीच विनंती आहे की हे जे शिक्षण सेवक आहे ते कृपया बंद करा. मी ठाणे जिल्ह्यातून सुमारे नऊशे किलोमीटर दूर या अनोळखी जिल्ह्यामध्ये आलेली आहे. माझे पती हे सुद्धा एका संस्थेवर टेम्पररी नोकरी करत होते, परंतु मी इतक्या लांब आल्यामुळे त्यांना देखील त्यांचा जॉब सोडून माझ्यासोबत यावा लागला. त्यामुळे आता संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही माझ्यावरच आहे. ह्या सोळा हजारामध्ये संपूर्ण महिन्याचा खर्च भागवणे खूपच कठीण होते. यामध्ये मुलांचं शिक्षण, घरखर्च, घरभाडं, महिन्याचं राशन यामध्ये खूपच तारंबळ उडून जाते. आणि तसं बघायला गेले तर एन ए पी दोन हजार वीसनुसार या हे शिक्षणपद वगळण्यात आलेलं आहे, तर त्याची या लवकरात लवकर ह्या वर्षापासून अंमलबजावणी व्हावी. आणि भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात सोडून इतर कोणत्याही राज्यांमध्ये शिक्षणसेवक हे पद सुरू नाही आहे. त्याच्यामुळे मला माझी इतकीच विनंती आहे की कृपया हे शिक्षणपद बंद, शिक्षणसेवक पद बंद करा. धन्यवाद.